अजित भाऊ गेली तेरा वर्ष तेरा वर्ष या जिल्ह्याचं पालकमंत्री पद ज्यांच्याकडे आहे आणि तुम्ही मगाशी उल्लेख केला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत, त्यामुळे परिस्थिती अशी झाली आहे की पालकमंत्री त्या त्या जिल्ह्याचे मालकमंत्री झालेत आणि पालकमंत्री मालकमंत्री झालेले असताना हा एवढा धडधडीत भ्रष्टाचार जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत होत असेल तर कर्तव्य कठोर म्हणवणारे पालकमंत्री याची चौकशी कधी लावणार हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण हा राजकीय आरोप नाही, हा माझ्या पिंपरी चिंचवड मधल्या सर्वसामान्य नागरिकाच्या, सर्वसामान्य करदात्याच्या पैशाचा अपव्यय आहे. आणि जर असा अपव्यय असेल तर मग माननीय पालकमंत्री महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरसेवक नाही तर माननीय पालकमंत्री महोदय पिंपरी चिंचवडकरांच्या कराच्या पैशाचा जो अपव्यय होतोय याची चौकशी कधी लावणार हा प्रश्न महत्वाचा आहे.